आज आपण बनवणार आहे खानदेशी पद्धतीने वांग्याचे भरीत. चला तर आज आपण बनवूया भरीत. आपण येथे दोन मोठे वांगे घेतलेले आहेत, ती पहिल्यांदा आपण गॅसवर भाजून घेऊया. वांगे चारही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊया. आपले वांगे आता भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आपली वांगी भाजलेली आहेत, आता ती आपण काढून घेऊया. आता वांग्याची साले काढून घेऊया आपण. आता ह्याची वांग्याची साली काढून झालेले आहेत. आपण आता दुसरीकडे त्यासाठी फोडणीची तयारी करूया. आपण तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी, कांदा घालून घ्यायचा. तो छानसा लालसर झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण घालायचा आहे आणि बाकीचे मसाले घालून घेऊया. आता आपला कांदा लालसर भाजलेला आहे, त्यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. त्यानंतर हळद घालायची आहे. हळद, गरम मसाला, बाकीचे सर्व मसाले घालून घेऊया. तुमच्या चवीनुसार त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. इथे मी लाल तिखट दोन चमच घेतलेला आहे. आता आपले मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आपण आता यात मॅश केलेलं वांग घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मॅश केलेलं वांग घातल्यानंतर ते व्यवस्थित परतून घ्यायचं. यात आपण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. वांगं परतल्यानंतर आपण त्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मीठ घालायचं.
आपल्या भरीतला किती छान कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यानंतर आपण त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चला तर आपलं भरीत रेडी आहे मुलांच्या टिफिनसाठी. मुलांचा टिफिन भरून घेऊया आता. बघू शकताय तुम्ही किती छान कलर आलेला आहे आपल्या भरीतला. तर आपलं खाण्यासाठी भरीत तयार आहे. कुणाकुणाला आपलं वांग्याचं भरीत आवडलेलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.